शिक्षकाचाच विद्यार्थिनीवर अत्याचार. नमस्कार, मी अर्पिता नाईक आणि आपण पाहताय Samarthan_Live. राज्यातील महिलांच्या सुरक्षिततेवरून सातत्याने प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. मात्र या चर्चा फक्त तेवढ्यापुरत्याच मर्यादित राहत आहेत. महिलांवरील अत्याचाराच्या घटना कमी होण्याऐवजी दिवसेंदिवस त्या घटनांमध्ये वाढ होत आहे. एखादी घटना घडली तर तात्पुरत्या स्वरूपात समाजाकडून विरोध केला जातो, त्यानंतर काही काळाने पुन्हा तो विषय मागे पडतो. अशातच नालासोपारा पूर्वेकडील एका शाळेत 14 वर्षीय विद्यार्थिनीवर शाळेतील शिक्षकानेच बलात्कार केल्याचा धक्कादायक प्रकार गेल्या आठवड्यात समोर आल्याने पुन्हा एकदा महिलांच्या सुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. याबाबतचा अधिक तपशील पाहू. नालासोपारा पूर्वेकडील संतोष भुवन येथे यादवेश विकास इंग्रजी शाळा आहे. या शाळेतील अमित दुबे हा 30 वर्षाचा शिक्षक वलईपाडा येथे उज्ज्वल शुक्ला नावाचे खासगी शिकवणीचे वर्ग घेत होता. अमित दुबे याने शाळेतील 14 वर्षीय विद्यार्थिनीवर सतत 5 महिने लैंगिक अत्याचार करत असल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. पीडित विद्यार्थिनीला धमकावून शाळा आणि शिकवणी वर्गात तो पीडित विद्यार्थिनीवर बलात्कार करत होता. पीडित विद्यार्थिनीच्या कुटुंबियांनी हा प्रकार समजताच त्यांनी पेल्हार पोलीस ठाण्यात तक्रार दिली. त्यानंतर पेल्हार पोलिसांनी अमित दुबे या शिक्षकाला बेड्या ठोकल्या. हा प्रकार समजताच संतप्त पालकांनी शाळेबाहेर उग्र निदर्शनं करून शाळा बंद करण्याची मागणी केली. शाळेच्या व्यवस्थापकाला पीडित विद्यार्थिनीने आरोपी शिक्षकाकडून त्रास होत असल्याचे सांगूनही त्यांनी दुर्लक्ष केले आणि पीडितेला गप्प बसण्यासाठी सांगितले, असा आरोप पीडित विद्यार्थिनीच्या पालकांनी केला आहे. अमित दुबेवर अनेक मुलींच्या लैंगिक शोषणाचा आरोपही पीडित विद्यार्थिनीच्या भावाकडून करण्यात आला आहे. यापूर्वी शाळेतील 20 ते 25 मुलींवर लैंगिक अत्याचार झाल्याचा आरोपही त्यांनी केला. शाळेतील शिक्षिका देखील या अत्याचाराला बळी पडली असून त्या शिक्षिकेने शाळा सोडल्याचे पीडित विद्यार्थिनीच्या भावाने माध्यमांना सांगितले. झालेल्या अत्याचारामुळे पीडित विद्यार्थिनी शाळेत बेशुद्ध पडूनही शाळेने मात्र हा प्रकार दडपला आणि आरोपीला पाठीशी घातल्याचे पालकांनी सांगितले. त्यामुळे शाळेच्या व्यवस्थापकावरही गुन्हे दाखल करून ही शाळा बंद करण्याची मागणी केली गेली. पेल्हार पोलिसांनी आरोपी अमित दुबे याच्यावर भारतीय न्याय संहितेच्या कलम 64(2) F 65(1) तसेच बालकांच्या लैंगिक अत्याचारापासून संरक्षण म्हणजेच पोक्सोच्या कलम 4, 5, 8 आणि 12 अन्वये गुन्हा दाखल केला आहे. बेटी बचाओ बेटी पढाओच्या काळात घरातील वडीलधाऱ्यांकडून, शाळेतील शिक्षकांकडून, कार्यक्षेत्रातील सहकाऱ्यांकडून होणाऱ्या अत्याचाराच्या घटनेत दिवसेंदिवस वाढ होत आहे. त्यामुळे महिलांवरील या वाढत्या अत्याचाराबाबत प्रशासन नेमकी काय भूमिका घेणार? राज्यात एकीकडे लाडकी बहीण योजनेचा बोलबाला केला जात आहे, मात्र दुसरीकडे तीच लाडकी बहीण असुरक्षित वातावरणात वावरत आहे. याबाबत तुमचे काय मत आहे हे आम्हाला comment बॉक्सद्वारे नक्की कळवा आणि अशाच विविध विषयांवरील सविस्तर तपशील जाणून घेण्यासाठी Samarthan_Liveला सबस्क्राईब करा व बेल बटन दाबा. धन्यवाद.